सो गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k pritam यूट्यूब चॅनलवरती. रोज सकाळी सकाळी तुम्हाला माझं तोंड बघावं लागतंय, त्याचं रिझन असं आहे की प्रियाची कंडिशन तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर आज आहे बाराव्या दिवसाची पूजा आणि आपल्याला करायचं आहे ते नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. एकदा पुन्हा मला रिमाइंड करायचं आहे तुम्हाला सर्वांना की हा बारा दिवसाचा कार्यक्रम आपण मोठा का नाही केला, welcome baby जे होतं ते जास्त मोठं का नाही केलं. तर ॲक्च्युली काय होतं, आपल्याला बाळाचा जो नामकरणचा प्रोग्राम असणार आहे तो थोडासा मोठा बनवायचा आहे आणि तो कार्यक्रम आपल्याला सव्वा महिना जेव्हा होईल बाळाला तेव्हा करूया असं आमचं ठरलं. कारण ज्यांना आता बाळ आहे ज्यांच्या घरात त्यांना समजेल माझी कंडिशन काय आहे की बाळ जेव्हा एक सव्वा महिन्याचं होतं तोपर्यंत तो खूप जास्त अप्रोच करतो कोणत्याही नवीन इन्फेक्शनसाठी. आणि ह्या सव्वा महिन्यात बाळाची ॲक्च्युली बघायला गेलं तर पूर्ण एक वर्ष काळजी घ्यावं लागते प्रॉपर, पण पहिला जो सव्वा महिना आहे त्यामध्ये थोडी जास्त काळजी घ्यावी लागते. जॉईंडिस झालं, नि निमोनिया झालं, अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी पावसाळ्यात जास्त ते डिसिजेस होऊ शकतात किंवा ते आजार होऊ शकतात. त्यामुळं आपल्याला बाळाची सध्या खूप जास्त काळजी घ्यावी लागते. छोटा कार्यक्रम केला, असं का केलं तसं का केलं या गोष्टींकडे सध्या अशा दृष्टीने पण बघा की बाळाच्या सेफ्टीसाठी आम्हाला नाही वाटलं, कारण जेवढी जास्त जेवढा मोठा प्रोग्राम तेवढे जास्त पाहुणे आणि जास्त पाहुणे म्हणजे बाळाला बाळाच्या संपर्कात सगळेजण येतील, त्यामुळे आपण थोडंसं ते अवॉइड केलं. एनिवे, तर आता आज आहे बाराव्या दिवसाचा प्रोग्राम आणि आज आपण बारा नैवेद्य देणार आहे, पूर्ण बाळाची पूजा करणार आहे, बाळाच्या मम्मीची पूजा करणार आहे आणि त्यानंतर आपला दिवस चालू होईल. तसंच प्रियाला मी दवाखान्यात पण घेऊन जातोय, कारण तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंट्स केली की एकदा दवाखान्यात दाखवून द्या. तसं पण तिची उद्या अपॉइंटमेंट आहे ॲक्च्युली, बट मी तिला आजच घेऊन जातोय, कारण कसं आहे मला पण थोडंसं स्टिचेसमध्ये तिचं काहीतरी वाटतंय, तर एकदा जाऊन बघूया. कसं आहे, मनात शंका न ठेवता आपण ते काम केलेलं बरं आहे, जेणेकरून काही प्रॉब्लेम असला तर तो वेळेस आपल्याला त्याची ट्रीटमेंट घेता येईल. आणि जर काही प्रॉब्लेम नसेल तर ओके, मग टाके सुकले असेल तर चेक करू, नसेल सुकले तर राहू देऊ, सुकले असेल तर टाके रिमूव्ह करून टाकू. मॉर्निंग झाली आमची, सात वाजले सकाळचे आणि बाहेर बघा पाऊस, रात्रीपासून खूप जास्त पाऊस चालू आहे. लगभग तीन दिवस झाले असाच पाऊस कंटिन्यू आहे. आणि मामीन ते बोलत होते की तुमच्या इकडे खूपच जास्त पाऊस पडतो, नाशिकला इतका नाही. मी म्हटलं यावर्षी नाशिकला इतका नाही, पण इथे नेहमी असाच असतो.
पाऊस तर बघितला, पण इतकं सकाळी उठून मी काय करतोय तर प्रियाने आत्ताच बाळाला फीड केलंय आणि जशी बाळाला भूक लागते तशी बाळाच्या आईला सुद्धा भूक लागते. आणि माझा चष्मा का वाकडा होतोय काय माहिती. आणि सकाळी उठल्या उठल्या पॉवर मिल काय द्यायची तर त्यामध्ये मी तिला देतोय प्रोटीन शेक. आता प्रोटीन शेक बनवण्यासाठी मी मदत घेणार आहे ते म्हणजे माझ्या AGARO Regency blender with स्लायसरची. So हे खूप इझी आहे, पोर्टेबल आहे, कुठेही उचलून मी ठेवू शकतो. प्रोटीन शेक बनवण्यासाठी खूप कमी मेहनत मला घ्यावं लागते, खूप अफोर्डेबल आहे, इझी टू कॅरी आहे. म्हणजे प्रियासाठी जर काही मला ज्यूस बनवायचं, काही एकदम इझी रेसिपी बनवायची, प्रोटीन शेक बनवायचा, मिल्क शेक बनवायचा, तर एकदम इझिली मी त्यामध्ये ब्लेंड करू शकतो. त्यासोबतच जर मला काही तिला सलाड वगैरे बनवायचं तर त्याच्यासाठी पण एक भांडं येतं, ते भांडं जर यूज केलं चॉपिंगचं सुद्धा एकदम परफेक्ट काम हे ब्लेंडर आपल्याला करून देतं. हे घेतलं मी यामध्ये दीडशे एम एल दूध, त्यासोबत दोन स्कूप प्रोटीन. कोणतीही सप्लिमेंट घेताना एक लक्षात ठेवायचं की नेहमी ते व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचं, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा बबल त्यामध्ये फॉर्म नाही झाला पाहिजे. सो झालं आता प्रोटीन शेक बनवून, आता तिला आपण देऊया ते प्यायला. या उठ ना बाळा, प्रोटीन शेक आणतोय. ब्रश करते? अजून पण आहे अशक्तपणा?
खूप जास्त.
ठीक आहे, आज जायचं दवाखान्यात. हा प्रोटीन शेक पिऊन घे. मी मागच्या व्हिडिओमध्ये जस्ट बोललो की मी सर्व कमेंट्स रीड करतो, तर कोणीतरी एक अशी कमेंट केली की तुम्ही आता रोज रोज प्रियाचं आणि बाळाचंच का दाखवत आहेत, आता तुम्ही तेच लावून धरलं की काय. डिअर, एकदम फ्रँकली बोलतो, आपले बरेच व्ह्युअर्स बघतात आणि डेली व्लॉगचा अर्थ काय असतो की डेली रुटीनमध्ये आम्ही काय करतो ते मी शेअर करतो. मी ज्या गोष्टी खरंच म्हणजे दाखवल्या पाहिजे त्याच गोष्टी मी शेअर करतो. ज्या गोष्टींना प्रायव्हसी मेंटेन झाली पाहिजे, ज्या गोष्टी माझ्या किंवा माझ्या वाईफच्या किंवा घरातल्या ह्या प्रायव्हेटच असल्या पाहिजे किंवा त्या सोशली त्या स्प्रेड नाही झाल्या पाहिजे, मी नेहमी काळजी घेतो. आणि मी अशा गोष्टी तुमच्या समोर आणतो ह्या व्लॉगच्या माध्यमातून की ज्या तुम्ही जे पण सर्व बघतात तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या आसपास कोणाकडे अशी कंडिशन असू शकते, तर इन केस जर मी काही त्यावरती सोल्युशन घेत असेल तर ते तुम्हाला उपयोगात येतं, किंवा माझी अशी सिच्युएशन बघून ज्या तुम्ही कमेंट्स बघतायत आता त्यापैकी मला बरेच सारे सोल्युशनसुद्धा मिळतात. सो इन्फॉर्मेशन किंवा एखादी गोष्ट दाखवल्याने, शेअर केल्याने त्यावरती आपल्याला समाधान मिळतं, त्याकरिताच मी हे व्लॉगमधून दाखवतो. आणि मला माझ्या मर्यादा कळतात, प्रियालाही कळतात, बट व्लॉगिंग हा एक विषय असा आहे की डेली रुटीनमध्ये आपण जे काही करतो त्याला व्हिडिओ व्लॉगमध्ये बनवणं, सो हेच असतं व्लॉगिंग आणि त्यामुळे मी ते शेअर करतो आहे. So please don't spread hate. जर तुम्हाला आमचे व्लॉग आवडत आहेत तर नक्की एक लाईक करा, आवडत नसेल तर you can skip, ते फ्रीडम पूर्णपणे तुमचं आहे. तर चला आता मामी उठल्या आहेत, मामी किचनमध्ये तयारी करतायत, स्वयंपाक बनवायचा आहे पूर्ण. आज नैवेद्य आहे आणि मस्त एकदम मी तर खूप एक्सायटेड आहे. आज आम्ही नेम ठरवणार आहे बाळाचं. मला एक असं बोलायचं होतं सगळ्यांना खूप महत्त्वाचं आहे, प्लीज इथं जर व्हिडिओ स्किप करू नका. जसं की आपण दक्ष म्हणजे किट्टूचं नाव ठेवलं आहे किट्टू निकनेम, तसं माझ्या भावाच्या मुलांचं पण नाव आहे चिकू आहे, एकाचं आहे मॅगी. तर अशा प्रकारचे काही युनिक आणि क्रिएटिव्ह नाव काही असतील निकनेमसाठी तर नक्की आज कमेंट करा आणि मला सांगा. पप्पू, टिंकू, बिंकू, बिट्टू असे नाव नाही पाहिजे मला. जसं की आता हे आहे की किट्टू आहे, आपलं मॅगी आहे, चिकू आहे, अशा प्रकारचं. पण आता हे नाव सिमिलर नको आहे मला, त्यामुळे या एका फ्लोमध्ये चांगले म्हणजे आवाज देताना पण जरा चांगलं वाटलं पाहिजे, असे काही नावं असतील तर नक्की सजेस्ट करा कमेंटमध्ये, आपण त्यापैकी एक नाव नक्की ठेवूया निकनेम. झाला का स्वयंपाक सगळा? काय काय बनवणार आहे आज?
आज रशी पातोड्या, मेथीची भाजी, वरण भात, हा नैवेद्य.
पूर्ण नैवेद्य पंचपक्वान आहे का आज मस्त?
हा, डाळ भात.
आणि ते काय म्हणतात त्याला, भगुरे, भगुरे नाही काय, घुगऱ्या, घुगऱ्या, घुगऱ्या पण बनवणार आहे ना?
हा, घुगऱ्या. हा. हा, त्या पण बनवायच्या.
मामी पण सकाळी साडेसात पासूनच स्वयंपाकाला लागले आहे. मस्त एकदम पूर्ण स्वयंपाक करून घेणार आहे आणि नैवेद्य होतोय तोपर्यंत सलोनी इकडं मस्त टी व्ही बघत बसली आहे. टाइमपास, हिने अजून आंघोळ नाही केली, बदमाश पोरगी, उठ लवकर आंघोळ कर. हे बघा इथे नैवेद्य पूर्ण झाला आहे. आता हा नैवेद्य आपण ठेवूया, पूजा करूया आणि जेवायला घेऊया. तर आज जेवणामध्ये आहे आम्हाला आमटी, मेथीची भाजी, रशी पातोड्या, चपाती आणि भात.
प्रियाला ना इथून अगोदर माहीत.
माहितीच नव्हतं रशी पातोडे म्हणजे काय असतात. आता हे आपल्या नाशिकच्या लोकांना तर माहिती आहे रशी पातोडे, पण तुम्हाला माहिती आहे का ते सांगा, कारण आमच्या भागात मोस्टली रशी पातोडे बनवतात आणि त्याची आमटी बनवतात. म्हणजे ते आपल्याला असे ड्राय पण खाता येतात आणि आमटीमध्ये टाकून पण खाता येतात. तर आता प्रियाला घेऊन चाललोय मी दवाखान्यात आणि तिला थोडंसं म्हणजे बरं नाही आहे. आज बारा दिवस झाले आपल्याला प्रियाची डिलिव्हरी होऊन आणि त्यामुळे मग आज बारा दिवसाची पूजा पण केली आपण घरी आणि तिला थोडंसं दुखत पण होतं, मग आपण घेऊन चाललो आता दवाखान्यात. बघू आता डॉक्टर काय बोलतात. तिला असं जॅकेट वगैरे वेअर केल्यानंतर खूप जास्त गरमी होती, पण मी तिला म्हटलं की बाई खूप त्रास होतो पुढे जाऊन, त्यामुळे बघा ना किती क्यूट दिसते. हा थोडी कार्टून सारखी दिसते पण तरी पण क्यूट दिसते. सो जाऊन आलो आता आम्ही दवाखान्यात आणि प्रियाचे आज स्टिचेस रिमूव्ह केले पूर्ण. तर तिचं विकनेसचं सरांना विचारलं तर सर बोलले की एक दीड महिना येऊ शकतो. तर जेवण आता व्यवस्थित करायला लावलं आहे. आता कुठल्याही प्रकारचं असं म्हणजे ते जे सुरुवातीचे तीन चार दिवस असतं, टाके सुकती सुकतील की नाही सुकतील, किंवा म्हणजे बोलतात ना की पहिले पाच सहा दिवस बाळाला सर्दी नको व्हायला म्हणून आईला जेवायला आपण थोडं पेज वगैरे देतो किंवा पातळ जेवण जास्त देतो. तर आता डॉक्टर बोलले की आता त्याची काही आवश्यकता नाही, तुम्ही नॉर्मल खाऊ शकतात. सो आजपासून आता प्रियाचं नॉर्मल डाएटही आपल्याला चालू करायचं आहे. सो गेट वेल सून पिऊ.
काळजी घे बाबड्या. हे बघ, सगळे बोलतात प्रियोदी काळजी घे, सगळे कमेंट करतात तुला काळजी घे आणि तू प्रॉपर स्वतःकडे आता लक्ष दे, कारण बाळाला तुझी गरज आहे आणि तू बाळाला सांभाळशील त्यासाठी तुला स्ट्रॉंग होण्याची गरज आहे सगळ्यात पहिले.
मला विकनेसच खूप जास्त आहे, खूप विकनेस आहे खूप.
हम्म? आता तू सांगशील ते तुला खाऊ घालेल मी, तू तसं काही टेन्शन घेऊ नको. फक्त मला तू मनमोकळेपणाने सांग की काय होतंय काय नाही आणि आपण सगळं काही करू. हम्म? फक्त तू तुझी काळजी घ्यायचं प्रॉमिस दे. काय ओ मॅडम, मॅडम देतात ना प्रॉमिस? मामींनी पिंपळगावून पार्सल पाठवलं बाळासाठी, म्हणजे मामींनी मागवलं पिंपळगाववरून, ते घ्यायला आलो होतो आता. आज बारा दिवसांची पूजा झाली बाळाची आणि आता आम्ही सध्या आहे ना फक्त निकनेम ठरवलं बाळाचं. अं, म्हणजे मेन नाव पण ठरवलंय, प्रियाची चॉईस आहे आणि नाव खूप खूप मस्त आहे. बट आम्ही असा विचार करतोय की आपल्याला कसं अं, नामकरणचा प्रोग्राम थोडासा मोठा ठेवायचा आहे.
सव्वा महिन्याचं होईल.
हा, सव्वा महिन्याचं होईल तेव्हा आपण बाळाचा कार्यक्रम ठेवूया, जेणेकरून कसं पाहुणे आल्यानंतर जर पाहुण्यांनी बाळाला उचललं तर आपल्याला नाही म्हणता येत नाही आणि एक मनात भीती पण असते. तर दोघं नवरा बायको आम्ही एकमेकाकडे पाहत राहतो कसं करायचं म्हणून. बोलायची इच्छा खूप राहते की जरा सांभाळून, पण ते आपल्याला म्हणतील की आम्हाला शिकवतात काय. त्याच्यामुळं कसं आहे, अं, थोडंसं त्याला मोठं होऊन जाऊ देऊ आणि त्यानंतर आपण कार्यक्रम ठेवू. म्हणून आपण नाम तेव्हा नाव आपण तेव्हाच रिव्हील करू, तोपर्यंत आम्ही निक नेम रिव्हील करूच. अं, तर ते कधी करायचं? आजच्या ब्लॉगमध्ये करायचं प्रियो? नाही? व्हेरी गुड. माझी बायको जेव्हा म्हणाल तेव्हाच, जो मेरी बीवी बोलेगी वो मैं करूंगा. मग कधी करायचं रिव्हील नाव?
जेव्हा
निकनेम सांगू शकतो ना आपण, की तुला जेव्हा बरं वाटेल तेव्हा?
मला बरं वाटेल तेव्हा.
बरं चालेल, तेव्हा करू आपण. तुझ्या हॅपीनेस तूच रिव्हील कर बरं का. सो लवकरच आम्ही बाळाचं निकनेम रिव्हील करू. तोपर्यंत तुमच्यासाठी baby of Priya K Pritam किंवा प्रिन्स ऑफ Priya k Pritam, मस्त नाव दिलंय कोणतरी. So prince of Priya K Pritam म्हटलं तरी चालेल तोपर्यंत, है ना. चला आलंय घरी आता, आम्ही उतरतो आता. हे बघा बाळाचे काका आणि बाळाची मावशी आली आहे आज बाराव्या दिवशी भेटायला. तर त्यांनी मस्त मस्त हे बघा ड्रेस आणला आणि अजून एक गिफ्ट आणलंय, ते आता सध्या बाळाच्या आईने घातलंय.
ते ऍक्च्युली ना आपल्या
बाळाच्या आईने
हा
बाबूला होत नाही, सो बाबूची मम्मीने ती जिम्मेदारी घेतली आहे, ते
बाळाची मम्मी घालणार.
हा,
बाबूची मम्मी मी घालते आता काही दिवस, मोठा होत नाही.
जोपर्यंत मोठा नाही होतो. सो thank you बोल बाळाकडून तू सगळ्यांना.
Thank you so much, खूप छान गिफ्ट आणलं.
बस काय, thank you बोल के फरका करेंगे.
नाही नाही, काका मावशी तुम्ही, असं थोडी आहे.
मग हक्क आहे आमचा त्याला एवढं गिफ्ट करणं,
आता त्याला बोलता येत नाही, नाही तो तो छोट्या छोट्या तोंडाने बोलेल नंतर thank you म्हणून.
पण thank ची गरजच नाही आम्हाला.
तसं नाही, ते नाही का आपण बोलायला लावतो ना पोरांना की thank you बोला.
हा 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 thank you.
आता किट्टू कसं बोलतो thank you, same तसंच. आता नवीन नवीन कपडे घालण्याचं चालू आहे आता.
नवीन कपडे घालतो.
हा.
सो कार्यक्रम एकदम मस्त संपन्न झाला आणि आज माझ्या बाळाला इतके सारे गिफ्ट आलेत, म्हणजे अजून बरेच आलेत, बट त्यापैकी हे काही स्पेशल बॉब काका आणि कोमल मावशीकडून. हे दिलं नाशिकच्या आजींनी आणि हे दिलं पिंपळगावच्या आजींनी, हे पण पिंपळगावच्या आजींनी. तर यामध्ये आता काही नाही आहे दुसरं. आणि अजून एक सरकारी गिफ्टसुद्धा आलं आहे. तर हे जे आहे दुपटे, हे कोमल मावशीने आणले त्याच्या. आणि अजून एक सरकारी गिफ्ट आलं आहे, हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवतो.